सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट झाले आणि आज सोयाबीनला किती दर भेटला, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळील सोयाबीन किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर आजची जाणून घेऊया आजचे बाजारभाव. पहिली बाजार समिती जळगाव, आवक झाली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती शहादा, आवक झाली चार क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार दोनशे सहासष्ट रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे सहासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोनशे सहासष्ट रुपये. यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगरमध्ये आवक झाली अडतीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे एक रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे शहात्तर रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर, आवक झाली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटला चार हजार सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार तीस रुपये. यानंतर बाजार समिती पाचोरा, आवक झाली आठशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार रुपये. पुढची बाजार समिती सिल्लोड, आवक झाली चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती तुळजापूर, आवक झाली एक हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. यानंतरची बाजार समिती मानोरा, एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक असून तीन तीन हजार दोनशे नव्याण्णव किमान दर भेटला, कमाल दर भेटला चार हजार दोनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक झाली सातशे आठ क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती राहता, आवक झाली अठरा क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे शहाण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार शंभर रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.